आणि यानंतर नऊच्या बुलेटिनमध्ये आपण पाहणार आहोत राज्यभरातल्या तसेच राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या काही महत्त्वाच्या घडामोडी सविस्तरपणे. मात्र सुरुवात करणार आहोत आताच्या चार महत्त्वाच्या बातम्यांनी. पहिली बातमी आहे जालन्यामधनं. जालन्यामध्ये आज मनोज जरांगेंची Hyderabad Gazette संदर्भात चर्चा होणार आहे. आजच्या चर्चेनंतर मनोज जरांगे काय निर्णय घेतात याकडे लक्ष असेल. दुसरी मोठी बातमी आहे आंदेकर टोळीची. पुण्यामधील आयुष कोमकर खून प्रकरणामधील तपासामध्ये आंदेकर टोळीच्या आर्थिक साम्राज्याचे नवे धागेदोरे समोर आलेत. पोलिसांनी आंदेकर टोळीची सत्तावीस खाती गोठवलेली आहेत. तिसरी मोठी बातमी आहे पश्चिम महाराष्ट्रातल्या पावसाच्या संदर्भातली. सोलापुरातल्या अक्कलकोटमध्ये मुसळधार पावसामुळे पूर आलाय. आणि चौथी बातमी आहे आजच्या भारत-पाकिस्तान हाय व्होल्टेज मॅचची. सुरुवात जालन्याच्या बातमीनं करूयात. अंतरवाली सराटीमध्ये आज जरांगे पाटलांची महत्त्वाची बैठक होणार आहे. हैदराबाद गॅझेटनुसार देण्यात येणाऱ्या प्रमाणपत्राबाबत ही बैठक आयोजित करण्यात आली आहे. गावागावातील मराठा समन्वयकांसोबत तसेच अभ्यासकांसोबत ते आज चर्चा करतील. मोहसिन शेख आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून अधिकची माहिती जाणून घेऊयात. मोहसिन, जरांगे पाटील आज सविस्तर चर्चा करणार आहेत. आजच्या बैठकीचा नेमका अजेंडा काय?
ऋतुजा, नक्कीच आज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटीत बैठक घेत आहेत आणि या बैठकीत अत्यंत महत्त्वाचे काही निर्णय देखील घेतले जाणार आहे. ही बैठक कुणासोबत असणार आहे तर ही बैठक जे तालुका स्तरावर समन्वयक आहेत त्यांना या बैठकीसाठी बोलवण्यात आलेलं आहे आणि वेगवेगळ्या जिल्ह्यातून हे समन्वयक या ठिकाणी पोहोचणार आहे. या बैठकीत महत्त्वाचे काही निर्णय घेतले जाणार आहे, काही सूचना देखील केल्या जाणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे ज्या पद्धतीने Hyderabad Gazette लागू झालंय त्यामुळे अनेक ठिकाणी अजूनही हैदराबाद गॅझेट जी आर नुसार अर्ज जे आहे तर दाखल झालेले नाही, त्यामुळे ते अर्ज दाखल करण्याचे आव्हान जे आहे तर जरांगे पाटील यांच्याकडून लोकांना केलं जाणार आहे आणि यासाठी तुम्ही आपल्या तालुका स्तरावर प्रयत्न करा, लोकांकडे जा, त्यांच्या काही अडचणी असतील तर त्या त्यांना सोडवण्यासाठी प्रयत्न करा, हे देखील सांगितलं जाणार आहे. दुसरं म्हणजे आज ह्या देखील गोष्टींचे बरेच त्यांच्यावर जे आरोप होत आहेत की मराठा क्रांती मोर्चाने जसा आरोप केला की मनोज जरांगे यांनी मराठा समाजाची फसवणूक केली, तर याबद्दल देखील मनोज जरांगे हे बोलू शकतात. आणि तिसरं म्हणजे जो दसरा मेळावा नारायणगडावर होणार आहे त्याबद्दल देखील या दसऱ्या मेळाव्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना ज्या आहेत तर त्या दिल्या जाऊ शकतात. त्यामुळे आज ही बैठक अत्यंत महत्त्वाची समजली जाते. या बैठकीत जरांगे पाटील हे नेमकं काय काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. काही निर्णय घेतले जातात का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण सतरा सप्टेंबर पर्यंत सरकारला त्यांनी हैदराबाद गॅजेटनुसार प्रमाणपत्र वाटप करण्याच्या विनंती केली होती, मात्र त्या पद्धतीने वाटप झालं नसल्याचं कळतंय. अनेक ठिकाणी जुन्या जे शिंदे समितीने नोंदी शोधल्या होत्या त्यानुसारच प्रमाणपत्र वाटप करण्यात आलेलं आहे. त्यामुळे ह्या सगळ्याबद्दल आज ते काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सुमारे अकरा साडे अकरा वाजता या बैठकीला सुरुवात होईल आणि या बैठकीत काय काय निर्णय घेतले जातात, काय सूचना दिल्या जातात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. परंतु आझाद मैदान येथे झालेल्या या सगळ्या जल्लोष आणि जी आर नंतर ही पहिली बैठक आहे, त्यामुळे ही या बैठकीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. ऋतुजा.
अर्थात या बैठकीनंतर जरांगे पाटलांची भूमिका काय असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. धक्कादायक बातमी पुण्यातनं आहे. आंदेकर टोळीची सत्तावीस खाती गोठवण्यात आली आहेत. पन्नास लाख रुपये पोलिसांच्या हाती लागलेले आहेत. पुण्यामधील आयुष कोमकर खून प्रकरणामधील तपासामध्ये आंदेकर टोळीच्या आर्थिक साम्राज्याचे नवे धागेदोरे समोर आले. पोलिसांनी बंडू आंदेकर आणि सहकाऱ्यांची तब्बल सत्तावीस बँक खाती गोठवलेली असून त्यामध्ये पन्नास लाख सहासष्ट हजार रुपये असल्याचं उघड झालंय. यापूर्वी घराच्या झडतीमध्ये कोट्यवधींचा ऐवज जप्त करण्यात आलेला होता आणि आरोपींच्या स्थावर मालमत्तेची सुद्धा चौकशी सध्या सुरू आहे. रेवती हिंगवे आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती जाणून घेऊयात. रेवती, सध्या सत्तावीस खाती गोठवण्यात आलेली आहेत. या संपूर्ण प्रकरणामध्ये तपास कुठपर्यंत पोहोचलेले आहेत, कोणकोणत्या धक्कादायक बाबी समोर येत आहेत?
ऋतुजा, खरं तर आयुष कोमकर हत्या प्रकरणी जवळपास आत्ता चौदा आरोपी हे पोलिसांच्या कोठडीत आहेत. तर जे महिला आरोपी आहेत त्यातले त्यांना न्यायालयीन कोठडी देण्यात आलेली आहे. तर बाकीचे जे पुरुष आरोपी आहेत म्हणजेच बंडू आंदेकर, कृष्णा आंदेकर, शिवम आंदेकर, अभिषेक आंदेकर, शिवराज आंदेकर, तुषार वाडेकर, स्वराज वाडेकर, अमन पठाण आणि सुजल मेरगू हे सगळे पोलीस कोठडीमध्ये आहेत एकोणतीस सप्टेंबरपर्यंत. आणि एको या पोलीस कोठडीचं हेच कारण आहे मागण्यासाठीचं पोलिसांकडनं की त्यांना इतर जे काही धागेदोरे आहेत किंवा इतर जे या सगळ्यामध्ये सहभागी आहेत त्यांचा शोध घेण्यासाठी पोलीस कोठडी ही त्यांना एकोणतीस सप्टेंबरपर्यंत सुनावण्यात आली आहे. तर आपण पोलिसांची कारवाई सध्या गेल्या काही दिवसांपासून बघतोय. तर सगळ्यात पहिली कारवाई जी जे आंदेकर परिवाराचं घर आहे ग-, पुण्यातील गणेश पेठी येथे, तिकडे ते त्या घरामध्ये जवळपास आठ मजली ते घर आहे. झाडाझडती जेव्हा त्याची घेण्यात आलेली होती जवळपास सत्तर तोळेहून अधिक सोनं आणि इतर जे काही सोनं चांदी आहे ते जप्त करण्यात आलेलं होतं. तर त्यानंतर जे मुख्य आर्थिक स्रोत आहे आंदेकर परिवाराचं म्हणजेच नागझरी मासळी बाजार, तिकडे जे अवैधरित्या धंदे चालायचे, कामकाज चालायचं ते सुद्धा उद्ध्वस्त केलेलं आहे पुणे महानगरपालिका आणि पुणे पोलिसांनी. तर त्याच्यानंतर आता पुणे पोलिसांची गुन्हे शाखा जी कारवाई करत आहे त्याच्यामध्ये पहिल्या दिवसापासनं पुणे पोलीस हे सातत्याने सांगत आलेले आहेत की जे आंदेकर परिवाराचे जे अवैधरित्या धंदे चालू आहेत किंवा जे जबरदस्ती जमीन बळकवण्यात आलेले ते, ते देखील रडारवरती आहेत.
अगदी
तर आत्ता सत्तावीस बँक खाते हे गोठवण्यात आलेले आहेत आणि जुगार अड्ड्यावरती देखील छापेमारी करण्यात आलेली आहे. ऋतुजा.
धन्यवाद रेवती सविस्तर माहितीसाठी.
सोलापूरच्या अक्कलकोटमध्ये काही दिवसांपासून मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. सततच्या पावसामुळे अक्कलकोट गाणगापूर मार्गावर तीन फुटांपर्यंत पाणी साचलंय. बोरी नदी सुद्धा ओव्हरफ्लो झाल्यामुळे महामार्गाला अक्षरशः नदीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. सौरभ वाघमारे आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती जाणून घेऊयात. सौरभ, सोलापूरच्या कोणकोणत्या परिसराला या मुसळधार पावसाचा फटका बसलेला आहे आणि चार पाच दिवसांच्या पावसानंतर आता आजची स्थिती काय आहे?
की सोलापूर जिल्ह्यात मागील काही दिवसापासून जो आहे तो मुसळधार पाऊस बरसतोय. त्यातले प्रामुख्याने जर तालुक्यांचा जर विचार करायचा झाला तर उत्तर सोलापूर तालुका असेल, दक्षिण सोलापूर तालुका असेल, मोहोळ तालुका असेल, अक्कलकोट तालुका असेल, या भागांमध्ये जो आहे तो मुसळधार पाऊस बरसतोय. शेतकऱ्यांची अक्षरशः दयनीय अवस्था झालेली आहे. कारण पाऊस ओसरला की शेतकऱ्यांच्या शेत शिवारामध्ये अक्षरशः त्यांचा कांदा पीक असेल, त्यांची मका असेल, ते अक्षरशः सडलेल्या परिस्थितीत शेतकऱ्यांना जी आहे ती दिसून येते. कारण शेतकऱ्यांच्या शिवारात साधारणतः छाती एवढं पाणी जे आहे ते शेतकऱ्यांच्या शिवारात उभारलं होतं आणि अनेक गावांना जोडणारे जे रस्ते आहेत, जे ओढ्यावरचे पूल आहेत ते देखील पाण्याखाली गेलेले आहेत. त्यामुळे शालेय विद्यार्थी असतील.
त्यामुळे शेतकऱ्यांचं हो मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि या शेतकऱ्यांना आता मदतीची सुद्धा अपेक्षा आहे. सौरभ, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.
हा रोड आहे. या रोडमध्ये पाणी आल्याने.
आता बातमी क्रिकेटच्या मैदानातून आहे. सुपर संडेमध्ये पुन्हा एकदा भारत आणि पाकिस्तान क्रिकेटच्या महायुद्धात आमनेसामने येणार आहेत. पहिल्या मॅचमध्ये सूर्यकुमार यादव आणि भारतीय टीमनं पाकिस्तानच्या खेळाडूंशी हात मिळवण्यास नकार दिला होता. आता सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भारतीय टीम आज होणाऱ्या निर्णायक सामन्यात सुद्धा याच धोरणावर ठाम राहू शकतो. आजचा सामना नेमका कसा होणार आणि भारतीय संघ नेमका कसा खेळणार याकडे अवघ्या भारतीयांचं लक्ष आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. विशाल पाटील आपल्या सोबत आहेत. विशाल, मागच्या सामन्यामध्ये भारतीय संघानं पाकिस्तानला धूळ चारली होती आणि आज सुद्धा तसा सामना व्हावा अशी प्रत्येक भारतीयाची अपेक्षा आहे.
सामना आहे आणि या सामन्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. रविवारचा सुपर संडे म्हणून या मॅचकडे पाहिलं जात आहे. माझ्यासोबत काही खेळाडू आहेत जे सकाळच्या सत्रामध्ये शिवाजी पार्क या परिसरामध्ये आलेले आहेत. त्यांनाही या मॅचची उत्सुकता लागली आणि आपण जर पाहायला गेलं तर हा उत्साह आपल्याला या सगळ्या क्रिकेटपटूंमध्ये, मुलांमध्ये पाहायला मिळतोय. आपण त्यांना विचारूया की नेमकं काय वाटतंय तुला, आज मॅच कशी होईल? मागची मॅच आपण पाकिस्तान विरुद्ध जिंकलेलो आहोत.
आपण शंभर टक्के जिंकणार आपली ही आजची मॅच आणि पूर्ण आपण आपली टीम एवढी खतरनाक आहे की आपणच नक्की जिंकणार. इंडिया इंडिया इंडिया.
तुला काय वाटतं?
आपण गेले तीन मॅच खेळलो आणि तिन्ही जिंकलो, तर ही पण आपण जिंकू.
अ, मागच्या वेळेला आपल्या खेळाडूंनी हात मिळवले नव्हते पाकिस्तानच्या प्लेयर्सना, आज काय होईल वाटतंय? त्याची उत्सुकता आज संपूर्ण भारतीयांना लागलेली आहे.
अ, आज देखील आपण तेच कृत्य बघणार आहोत की ज्यांनी आपल्या अ, भारतासकट जे गोष्टी केल्या आहेत पाकिस्तानने, त्यांच्यासोबत हे असंच झालं पाहिजे. आणि यातूनच आपण जगाला संदेश देऊ शकतो की भारत व्हायलन्स नाही अ, आपण सपोर्ट करत, पण जर भारताबरोबर कोणी काही केलं तर आमच्याकडे दुसऱ्या पण गोष्टी आहेत. भारत आज एवढा पॉवरफुल आहे की फक्त वॉर करूनच आपण एखाद्यावरती मात करू शकत अ, ही गरज नाही आहे. आपण त्यासाठी दुसरी गोष्टी पण अ- अवलंबू शकतो. धन्यवाद.
तुला काय वाटतं, आज आपण पहिली बॅटिंग केली पाहिजेत की बॉलिंग केली पाहिजेत, काय वाटतंय तुला?
Batting or bowling? Batting.
अ, अजूनही काही मुलं आहेत बोलणारी, काय केलं पाहिजे आपण, कोणता प्लेअर आज चांगला खेळेल असं तुला वाटतंय?
अ, सूर्यकुमार कॅप्टन.
हम्म.
कॅप्टन कॅप्टन असं वाटेल, अ, चांगला खेळ.
हा.
आणि हार्दिक पांड्या किंवा त्या- अ, त्याला पाकिस्तानबद्दल खूप राग आहे. अ, तो अ, म्हणजे तो त्यांच्याबद्दल चांगला खेळ त्यांच्यासमोर आणि खतरनाक बॅटिंग करेल आणि बॉलिंग.
अ, तुला काय वाटतं किती स्कोअर जाईल आज आपला, आपण किती रन्स मारल्या पाहिजेत?
दोनशेच्या वरती जायला पाहिजे आज.
हा.
दोनशेच्या वरती तर मिनिमम जायला पाहिजे. त्याच्या त्याच्यानंतर आपला चान्स खूप वाढेल जिंकायचा.
हम्म, हम्म. अ, तुम्हाला विश्वास आहे सगळ्यांना की आपण जिंकू? आज तुम्ही पण क्रिकेट खेळायला आलेलात.
हो, आज मला तर वाटतं जिंकू आम्ही इंडिया.
अ, नक्कीच हे सगळे अ, खेळायला आलेले आहेत आणि यांच्यामध्ये सुद्धा एक उत्साह जो आहे हा आपल्याला पाहायला मिळतोय. त्यांनी आलेल्या सगळ्या घोषणा ज्या आहेत या दिलेल्या आहेत आणि हा उत्साह शिवाजी पार्क मैदानाच्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. काय वाटतंय, कोण जिंकेल?
अ, इंडिया पाकिस्तानबद्दल बोलताय का? नाही, मुळात अ, जिंकायला तर इंडियाच पाहिजे. Because काय आहे ना की आत्ता जी परिस्थिती मागची आता की आत्ता आपल्या इंडियाने आपल्यासाठी हा म्हणजे बोलतात ना की त्यांनी स्वतःसाठी खेळलेलं नाही, आत्तापर्यंत देशासाठीच खेळत होते. पण जे आत्ता जे पुलवामा आणि बाकी इतर ठिकाणी जे झालं, पाकिस्तानने जे केलेलं आहे त्याचं हे प्रत्युत्तर होतं. मग त्यांनी जे आपल्यासाठी जे खेळलं आहे तर ते मनापासून खूप खेळलेलं आहे आणि गिलनी पण छान त्यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे या बाबतीत. आणि याच्या पुढच्याही मॅच असेच व्हाव्या अशी इच्छा आहे.
म्हणजे विजय आपला आहे.
नक्कीच, नक्कीच.
हा आपलाच विजय आहे. मागच्या मॅचला जसा विजय झाला तसाच ह्या मॅचलाही होईल. जसं आपण आपले प्लेयर आहेत, त्यांची स्ट्रॅटजी आहे आपली इंडियाची आणि जी टेक्नॉलॉजी आपण यूज करतोय त्या प्रकारे आपणच जिंकू हे खात्रीदायक आहे आप आम्हाला.
अ, नक्कीच हा सगळ्यांचा उत्साह आहे. शिवाजी पार्कात मैदानातील खेळाडूंचा असेल किंवा नागरिकांचा एक विश्वास आहे की काही झालं तरी आम्हीच जिंकू, अशा पद्धतीच्या भावना अ, मॅचच्या आधी या सगळ्यांच्या पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव सह विशाल पाटील, N D T V Marathi, Mumbai.